दिव्यांग विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नाला घेऊन आज गुरुवारी चंद्रपूर जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करण्यात आले. चंद्रपूर जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग अंतर्गत जिल्ह्यात विविध ठिकाणी दिव्यांगांच्या शाळा चालविल्या जातात. त्यातीलच निवासी मूकबधीर विद्यालय चंद्रपूर येथे दिव्यांग विद्यार्थिनीचे यौन शोषण झाले. या शाळेतील कर्मचारी हा आरोपी आहेच, पण संस्था देखील यात गुन्हा लपविण्यास मदत केली म्हणून तितकीच दोषी आहे. वसतिगृहातील विद्यार्थिनींनी संस्थेविरोधात व मुख्य आरोपीविरोधात पोलिसात तक्रार केली म्हणून चालू शैक्षणिक क्षेत्रात मुलींना वसतिगृहात दाखल करून घेतले नाही. त्यामुळे दिव्यांग विद्यार्थिनी मागील 3 महिन्यांपासून शिक्षणापासून वंचित आहे. आता प्रशासनाने शैक्षणिक सत्राच्या शाळेची मान्यता रद्द केली. त्यामुळे जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील मूकबधीर दिव्यांग विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. प्रशासनाने शाळेची मान्यता रद्द करण्याऐवजी प्रशासकाची नेमणूक करणे किंवा शाळा इतर संस्थेला हस्तांतरित करणे अपेक्षित होते. असे केल्याने मुलांचे शैक्षणिक नुकसान टाळता आले असते, पण दिव्यांगांच्या शिक्षणाला गांभीर्याने घेतले नाही. त्यामुळे जवळपास 100 दिव्यांग विद्यार्थी शिक्षणापासून वंचित झाले. यासह इतर मागण्यांना घेऊन आज जिल्हा परिषदेसमोर अनुपम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
कि जो लैंगिक अत्याचार वो बच्ची के साथ में हुआ है, उसकी एसआईटी जांच की जाए और जो अभी इन प्रशासन ने अभी स्कूल बंद कर दिया है, ये स्कूल को शुरू करने के लिए हम लोग ये आंदोलन किए हैं। और जो यहाँ के समाज कल्याण अधिकारी सुरेश पेद्दाम व मुख्य अध्यापक किरण चौधरी, इन्होंने यानी संस्था वालों की सहायता से यानी सहायता की उनकी, तो उनके ऊपर भी गुना दाखिल कर उनको यानी बर्खास्त की मांग कर रहे हैं हम लोग।